गेल्या अनेक दिवसांपासून पुण्यातलं जे ससून रुग्णालय आहे त्यामधले अनेक गैरप्रकार समोर येत आहेत. या आधी झालेले अनेक प्रकार सुद्धा आहेत. त्याचबरोबर आत्ता सुद्धा दोन तीन दिवसांपूर्वी रुग्णांकडे लाच मागितली गेली पोलिसांकडून, चोवीस हजार पाचशे रुपयांची लाच द्या किंवा एका ठराविकच हॉल मेडिकलमधून तुम्ही गोळ्या औषधं खरेदी करा अशा प्रकारचा दबाव सुद्धा पेशंटवर टाकण्यात येतो. या प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्याच विरोधामध्ये माझ्याबरोबर सध्या वसंत तात्या मोरे आहेत. तात्या, काय सांगाल, तुम्ही आज इथे आला होता, डीनची भेट घेतली आहे, काय झालं नेमकं?
आम्ही आत्ता मस्के साहेब म्हणून जे आता नवीन आलेत त्यांना आम्ही आत्ता भेटलो ससूनच्या डीनला आणि त्यांना आत्ता आम्ही एक निवेदन आणि हजार पाचशे रुपये दोनशे रुपयाच्या नोटांचा एक हार त्यांच्या टेबलला आत्ता आम्ही घातलेला आहे, त्यांच्या नेमप्लेटला घातला आहे की जर एवढे मोठे प्रकरणं झाली, ललित पाटीलचं प्रकरण झालं, त्याच्यानंतर पोर्शेचं प्रकरण झालं, त्याच्यामध्ये अनेक डॉक्टर सस्पेंड झाले, एवढ्या मोठ्या प्रमाणात ससून रुग्णालय बदनाम झालं, तरीसुद्धा ससूनमधल्या डॉक्टरांवरती कसलाही अंकुश नाही आहे. त्यामुळे त्यांनी आज या ससूनमधल्या एका डॉक्टरने रुग्णाकडून चोवीस हजार पाचशे रुपये या समोरच्या बाजूला जसपाल मेडिकल म्हणून आहे, ह्या मेडिकलमध्ये चोवीस हजार पाचशे रुपये भर, त्याच्यानंतर तुझ्या पेशंट डिस्चार्ज करतो, अशा प्रकारचा व्हिडिओ जो व्हायरल झाला आहे आणि त्या व्हिडिओमधून आम्ही त्याच्याकरता त्यांना पण आता निवेदन दिलं आहे की त्याच्यामध्ये डॉक्टरांची ताबडतोब त्यांनी पहिले त्यांना सस्पेन्शन केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. कारण एखादा माणूस त्याच जागेवरती बसून जर त्याला तुम्ही तिथंच जर त्याची चौकशी लावली तर तो पुरावे नष्ट करू शकतो. महानगरपालिकेमध्ये एखाद्या अधिकाऱ्यावरती ज्यावेळेस असा आरोप होतो त्यावेळेस त्या अधिकाऱ्याला पहिले सस्पेंड केलं जातं आणि त्याच्यानंतर त्याची खातेनिहाय चौकशी, त्याच्यामध्ये जो निर्दोष ठरला तर त्याला परत कामावरती घ्यावं. पण आता पहिल्यांदा त्वरित त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट त्या संबंधित डॉक्टरवरती झाली पाहिजे आणि जे काही जसपाल मेडिकल आहे दोघांची चौकशी झाली पाहिजे. जसपाल मेडिकलच्या बँक अकाउंटच्या सगळ्या डिटेल्स घेतल्या गेल्या पाहिजेत, त्याच्याकडे कुठले कुठले पैसे जमा झाले, कशाच्या माध्यमातून जमा झाले याच्या डिटेल्स घेतल्या पाहिजेत. शिवाय आतमध्ये अँटी करप्शनचे बोर्ड कुठंच नाही आहेत की ज्याच्यावरून एखाद्या नागरिकाला जर फोन करायचा झाला तर अँटी करप्शनचे अँटी करप्शनचे बोर्ड सर्वत्र लावावेत. शिवाय ससूनचा डेड हाऊस विभाग जो आहे ह्या डेड हाऊस विभागामध्ये अनेक लोक त्यांचा ज्यावेळेस एखादा व्यक्ती मयत होतो, व्यक्ती मयत झाल्यानंतर ना त्या ठिकाणी पोस्टमार्टमला ज्यावेळेस पेशंट आणलं जातं, मयत आणला जातो, तर त्या टायमाला साडेसहाशे रुपये पाचशे रुपये तिथं का कापडाचे घेतले जातात. तर अशा प्रकारे कुठलाही एक रुपयासुद्धा देऊ नये असे निर्देश तिथं असताना सुद्धा तिथं कुठलाही बोर्ड नाही आहे. त्यामुळं बाहेर गावावरून जे पेशंट इकडं पोस्टमार्टमसाठी येतात त्यांना पैसे घेतले जातात, असा कुठलाही रुपया घेतला जाणार नाही. यासाठी सुद्धा आज ह्या सगळे विषय जे आहेत की पैशाचे विषय आहेत, त्यामुळं आज आम्ही जे नवीन तुम्ही नव्याने आलात त्यामुळं आज आम्ही त्यांचा मागं जे डॉक्टर होते काळे डॉक्टर, इकडे उंदीर निघाले होते I C यूमध्ये, एका मुलाला त्या उंदीर चावले होते, त्यामुळे आम्ही त्यांना उंदराचा पिंजरा भेट दिला होता.
काळे
आणि आज जर पैशाचा विषय तर म्हणून आज आम्ही त्यांना पैशाचे नकली पैशाच्या नोटांचा हार त्यांना आता भेट देऊन आलेलो आहे. पण भविष्यात त्यांना हे पण सांगितलं आहे की आमची सगळीच आंदोलनं अशी शांततेने होतील याची आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. आम्ही आतमध्ये नाही काय करणार, पण तुमच्या ज्या डॉक्टरांवरती ज्या विषयांवरती आरोप होतील त्यांना गेटच्या बाहेर आल्यानंतर ना मग त्यांच्या अंगावरती आम्ही कपडे ठेवणार नाही, हे सुद्धा त्यांना आम्ही अशा प्रकारे सुद्धा इशारा देऊन आलेलो आहे आज.
तात्या, ससून रुग्णालय म्हटलं की सगळ्यांनाच असं वाटतं की गरिबांसाठीचं हॉस्पिटल आहे, सर सरकारी हॉस्पिटल आहे, खूप लांबून लोक येतात आणि वारंवार इथे अशाच प्रकारची सेवा दिली जाते, अशा खूप तक्रारी सध्या येत आहेत.
मी त्यांना तेच सांगितलं की या एक खरा याच्यामध्ये अडचण ही आहे की जे प्रशासन आहे, डॉक्टर प्रशासन आणि त्यांचा सगळा स्टाफ ह्यांच्यामध्ये समन्वय नाही आहे, त्यांच्यात कॉर्डिनेशन नाही आहे. जर ह्यांच्यामध्ये मुळात समन्वय साधला गेला, जर त्या इतर डॉक्टरांना जे डॉक्टर तिकडं ऑफिसमध्ये डीन म्हणून बसतात ह्यांचा जर इतर लोकांशी संपर्कच नसेल, कारण तुम्ही जर येऊन नुसते ए सीमध्ये बसत असाल तर मग बाकीच्या लोकांना तुमची दहशतच राहणार नाही. आज आमचा सर्वसामान्य नागरिक रुग्ण जेव्हा इकडे येतो ना, तो गेटमधनं आतमध्ये गेल्यानंतर त्या सिक्युरिटीसुद्धा कशा पद्धतीने वागतात. आम्ही इकडे आत्ता मध्यंतरी व्हीलचेअर भेट दिल्या, व्हीलचेअर घेण्यासाठी त्याचा मोबाईल ठेवून घेतला जात होता एखाद्या पेशंटचा. इथे व्हीलचेअर नव्हत्या. ससून रुग्णालय म्हणलं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रुग्णालय, उपचार होतात तिकडं, पण ह्याच्या इथं व्हीलचेअर नव्हत्या. आम्ही पाच व्हीलचेअर आणि पाच स्ट्रेचर आम्ही इथं मागच्याच महिन्यामध्ये भेट दिले. मग अशा गोष्टी मला वाटतं की या सगळ्या विषयांकडं राज्य सरकारने लक्ष घातलं पाहिजे. जर राज्य सरकारने या विषयाकडे लक्ष घातलं नाही तर मग ह्या अशा प्रकारची लूटमार जी आहे ती अशीच चालू राहील इकडे.
नक्कीच माझ्याबरोबर वसंत तात्या मोरे होते. तात्यांनी ज्या प्रकारे
आम्ही इथे नंबर पण दिला, आता
इथं ताई हे दाखवा, तात्यांनी इथं बोर्ड
सांगितलंय की हां
नंबर दिलाय.
लावलाय.
एक नंबर सुद्धा इथे दिलेला आहे, हेल्पलाईन नंबर आहे. जर कुठल्याही प्रकारे लाच मागितली गेली किंवा कुठलाही प्रॉब्लेम ससूनच्या रुग्णालयात आलेल्या रुग्णांना होत असेल तर या संदर्भामध्ये तुम्ही थेट संपर्क करू शकणार आहात. त्याचबरोबर वसंत तात्या आता या सगळ्यामध्ये कुठेतरी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. आज त्यांनी नोटांचा हार दिलाय. पुन्हा एकदा जर अशी एखादी घटना घडली, असं एखादं प्रकरण समोर आलं तर मात्र जे कोणी संबंधित डॉक्टर, नर्सेस जे कोणी असतील त्यांच्या अंगावर आम्ही कपडे ठेवणार नाही, रुग्णालयाच्या बाहेर आल्यानंतर आम्ही आमचं आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा सुद्धा त्यांनी दिला. त्यामुळे आता तरी ससूनच्या प्रशासनाला जाग येणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.